कोरेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील आझादपूर हे गाव वांगणा उपसा जलसिंचन योजनेच्या नकाशावर असले तरी प्रत्यक्षात सिंचनापासून वंचित आहे. या गावाचा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे, अशी ग्वाही आमदार महेश शिंदे यांनी दिली आहे. आझादपूर येथील ग्रामस्थांनी आमदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. 100% गावाने एकमुखी निर्णय घेत आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार केला आहे. या सर्वांचे स्वागत केल्यानंतर विकास सोसायटी कार्यालयात त्यांच्याशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते.
आपलं राजकारण इलेक्शन पुरतं मर्यादित नसतंच, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे. मी इलेक्शनमध्ये निवांत असतो, इतर दिवशी जास्त सक्रिय असतो. आज तुम्हाला एक उदाहरण देतो. सकाळी 6 वाजता फोन आला दुधनवाडीच्या सांगता. खूप मोठा हार्ट अटॅक आला होता. एका आमच्या विरोधी पक्षाचे नेते, काहीच करायचं कळत नव्हतं कुटुंबाला, पैसे खिशात नाहीत, काय करायचं. मी सांगितलं न्या त्यांना हॉस्पिटलला, त्या ठिकाणी बाकी सगळी आम्ही आमची सोय करून देऊ. म्हणजे आम्ही राजकारण करत असताना पार्टी डोक्यात असेल, पण जर आमच्या विरोधकात सुद्धा जर अडचणीत असतील आणि जर अशा वेळेला जर त्याला 4-5 लाख रुपये खर्च आहे आणि त्याच्याकडून होणार नसेल, तर त्या काळामध्ये सुद्धा आम्ही आमचे कुटुंबीय, अख्खी पार्टी ही संपूर्ण जनतेच्या पाठीशी उभी असते. तुम्ही विचार करा. आज त्यांचा जीव वाचला, ते आमचे आहेत, विरोधक आहेत, ते काय बघायची गरज नाही. आपण जेवढं करायचं तेवढं करू शकतो. तुम्ही काम पाहिलं आहे कोरोनामधलं, कोरोनासारखी महाभयानक होती, त्यामध्ये सुद्धा आपण रुई आझादपूरचं चांगल्या पद्धतीने या भागाची सेवा केली. आज आपल्याला महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे. पूर्वीचे रस्ते, पूर्वीच्या गोष्टी आपण विसरून गेलो. मागच्या 5 वर्षामध्ये आपण प्रचंड विकासाचा गाडा हाकला आणि तुम्ही तो विकास पाहिला. अजूनही या बजेटला आपल्याला चांगले पैसे मिळतील. आपल्याला केंद्र सरकारच्या माध्यमातून पण खूप पैसे मिळालेले आहेत. या बजेटला सुमारे 1,500 कोटी रुपये हे आपल्याला झिरे कटापूर योजनेला मिळालेले आहेत.
आमच्यावरती समिती एक कुठली तरी आहे, ती टीका करत फिरत होती इलेक्शनमध्ये. तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात काय काय घातलं, इथलं पाणी तिकडं नेलं, तिकडचं पाणी तिकडं नेलं, खोटं बोलायचं काम केलं. पण मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो, त्यांना माहीतच नाही, अभ्यासच केला नाही त्यांनी. हा जो भाग आहे रामोसवाडीपासून भाड्यापर्यंतचा, जबाबदारीनं सांगतो, या भागातलं सिंचन, आता समजा एखाद्याला रेशन द्यायचे, घरात 12 सदस्य आहेत आणि दोघांनाच रेशन कार्डावर रेशन मिळत असेल तर 10 जण वंचित राहतात, लक्षात घ्या. वांगणा योजनेच्या अंतर्गत आजादपूरचं किती टक्के सिंचन आहे रे?
25-30% असेल फक्त.
कुठलं 25% रे? 100 का किती एकर आहे?
काय नाही.
75 का 50 का 75 एकर दाखवलं होतं नुसतं नावाला 50 का 75 एकर दाखवलं होतं. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी राहू द्या आता, बस झालं.